आपण गजानन त्र्यंबक आखाडे व श्रीराम चिट फंड फायनान्स एजंट डोणगाव यांनी जी केलेली फसवणूक आहे, याबद्दल आपण जिल्हा अधिकारी साहेब, जिल्हा SP अधिकारी साहेब, तसेच जिल्हा निबंधक यांच्याकडे आणि इन्कम टॅक्समध्ये तक्रार केली. तर ही कोणत्या पद्धतीने त्यांनी आपली तक्रार फसवणूक केली याची माहिती देसाल का?
नमस्कार, मी सुनील पळसकर, डोणगाव. डोणगाव येथील गजानन त्र्यंबक आखाडे हा श्रीराम चिट्स फायनान्सचा एजंट आहे. याची अवैध सावकारकी आहे आणि हा स्वतःला CA समजतो. त्याच्याजवळ आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे CAचं लायसन नसताना हा श्रीराम चिट्स फायनान्स कंपनीचा एजंट म्हणून माझ्याकडे आला होता. मला म्हणे, मी तुमची 3 लाख रुपयाची फायनान्स करून देतो. फायनान्स करून देताना याने माझ्याकडून बरेच कागदपत्र नेले, सह्या घेतल्या. सह्या लेत असताना माझ्याकडून 10 चेक नेले. 10 चेक नेले नंतर कंपनीने माझ्या खात्यात 3 लाख रुपये टाकले. ते 3 लाख रुपये ज्यावेळेस टाकले त्यावेळेस यानं स्वतःनं जे माझ्याकडून 10 चेक घेतले होते त्या चेकपैकी 2 चेक लावले. एक चेक त्याच्या कामावरच्या मुलाच्या नावानं लावला, नारायण विश्वनाथ अंकर, आणि एक त्याच्या पत्नीच्या नावानं लावला, भाग्यश्री आखाडे म्हणून. एक 60,000चा आणि एक 50,000चा. त्या 10 चेकपैकी यानं माझे 2 चेक वैयक्तिक वापरले आणि सांगितलं की बाबा कंपनीला दिलेले आहे असे. ज्यावेळेस मी त्याला बोललो की बाबा हे माझे पैसे कसे काय काढले, तर मला तो उडवाउडीची उत्तरं देत होता. आणि त्याच्यानंतर मग मी कंपनीशी कॉन्टॅक्ट साधला तर कंपनीनं मला सांगितलं की बा जोपर्यंत आमच्या दुकानावर एजंट येत नाही, तुमचं शॉप बघायला येत नाही, तोपर्यंत आमच्या एजंटला कोणत्याही प्रकारचा कागद द्यायचा नाही. ज्यावेळेस कंपनीला मी सांगितलं की तुमच्या एजंटने आमची अशी अशी फसवणूक केली, कंपनीनं आम्हाला काहीच प्रतिसाद दिला नाही. मग त्यामुळं आम्ही डोणगाव पोलीस स्टेशन आणि SP साहेबाकडं बुलढाणा येथे तक्रार केली.
आणि यासोबतच गजानन पांडव हे पण आहेत, तर आपली कोणत्या पद्धतीने फसवणूक झाली, कशा पद्धतीने फसवणूक झाली?
माझी त्यांनी BC काढलेली होती, पण त्या BCसाठी RTR आणि 3 जमातदाराचे RTR लागत होते. पण तो म्हणाला, मी स्वतः CA, मी स्वतः RTR काढून देतो आणि त्यांनी माझी BC काढली. पण BC काढताना त्यांनी सांगितलं की तुमचा इन्शुरन्स कंपल्सरी काढावा लागतो. त्यांनी माझा 1,70,000चा इन्शुरन्स काढलेला आहे.